सावंगी परिसरात भव्य खाटू श्याम मंदिर उभारणीला लवकरच सुरुवात. पाच एकर क्षेत्रावर होणार बांधकाम. किरण पाटील दौंड यांचा पुढाकार. छत्रपती संभाजीनगर शहरालगतच्या सावंगी कोलठाणा कृष्णपूरवाडी परिसरात भव्य खाटू श्याम मंदिर उभारण्यात येणार असून या मंदिराच्या उभारणीसाठी शहरातील युवा उद्योजक किरण पाटील दौंड यांनी पुढाकार घेतला आहे. मंदिराचे बांधकाम पाच एकर क्षेत्रावर होणार असून सावंगी बायपास पासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर हा नवा धार्मिक प्रकल्प साकारला जाणार आहे. मंदिर परिसरात हरितपट्टा, ध्यानस्थळ, भाविकांसाठी निवास व्यवस्था व आवश्यक सोयीसुविधा निर्माण करण्यात येणार आहेत. मंदिराचे शिखर आणि गाभारा राजस्थानी शैलीत आकर्षक रचनेत उभारले जाणार असून भाविकांना मनःशांतीसह आध्यात्मिक अनुभव मिळावा यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. या उपक्रमामुळे शहराला धार्मिक पर्यटनाचे नवे केंद्रबिंदू म्हणून नवे केंद्र म्हणून उदयास येईल असा विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलाय. खाटू श्याम भक्तांसाठी हे मंदिर आशीर्वाद स्थान ठरेल असेही नागरिकांचे म्हणणे आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.